नमस्कार मित्रांनो, आज चेन्नई आणि मुंबईच्या IPL मॅचमध्ये सुरुवातीला आज मुंबईने टॉस जिंकून प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर आलेल्या चेन्नई टीमच्या बॅटिंगमध्ये आज मोठा बदलाव झाला, कारण आज ऋतुराज गायकवाड हा ओपनिंगसाठी न येता आज अजिंक्य रहाणे हा खेळण्यासाठी आलेला होता. पण हा प्लॅन काही सक्सेस झाला नाही, कारण अजिंक्य रहाणे हा 5 रनावरती कोटजेच्या बॉलिंगवर हार्दिक पांड्याच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकारही मारला होता. मग त्यानंतर खेळायला आलेला ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्र या दोघांमध्ये अर्धशतकीय भागीदारी झाली. मात्र त्यानंतर रचिन रवींद्रने एस गोपालच्या पहिल्या बॉलवर षटकार मारला. मात्र दुसऱ्या बॉलवर त्याने जेव्हा बॉल टाकला तेव्हा ईशान किशन स्टंपच्या जवळ उभा होता आणि पटकन त्याने कॅच पकडली होती. मात्र अंपायरने त्याला not out दिले होते. मग ईशान किशनमुळे हार्दिक पांड्याने DRS घेतला आणि ईशान किशनने घेतलेल्या रिव्ह्यूमुळे हा निर्णय बदलण्यात आला आणि DRSमध्ये तो आऊट असल्याचे समजले आणि ईशान किशनमुळे एस गोपालला विकेट मिळाला आणि रचिन रवींद्र हा 16 बॉलमध्ये 21 रन बनवून 2 चौकार आणि 1 षटकार मारून आऊट झाला. तर इकडे खेळत असताना ऋतुराज गायकवाड आणि शिवम दुबे या दोघांनीही जोरदार खेळ चालू ठेवला. शिवम दुबे आल्यानंतर चेन्नईची रनगती वाढली आणि तेवढ्यात इकडे खेळत असताना ऋतुराज गायकवाड याने आपले 34 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले आणि हे अर्धशतक त्याच्या IPL करिअरमधले 17वे अर्धशतक आहे. तर इकडे खेळत असलेला शिवम दुबेही काही आज ऐकत नव्हता, तो आज खूप फॉर्ममध्ये होता. त्याने चौकार आणि षटकार मारणे चालूच ठेवले होते. तर इकडे शिवम दुबेने त्याचे अर्धशतक मात्र 28 बॉलामध्ये पूर्ण केले. हे त्याच्या IPL करिअरमधले दुसरे अर्धशतक आहे. त्यासाठी त्याने 7 चौकार व 2 षटकारही मारले. मात्र त्यानंतर असलेला हार्दिक पांड्याच्या बॉलिंगवर नाभीच्या हाती ऋतुराज गायकवाड हा आऊट झाला. त्याने 40 बॉलामध्ये 69 रन बनवले आणि त्यासाठी त्याने 5 चौकार व 5 षटकारही मारले. आणि त्या जेव्हा ऋतुराज गायकवाड हा आऊट झाला तेव्हा शिवम दुबे आणि त्याच्यामध्ये 90 रनांची भागीदारी झाली होती. तर त्यानंतर आलेला डेरिल मिचेल हा काही आज जास्त करू शकला नाही, कारण तो 14 बॉलमध्ये 17 रन बनवून हार्दिक पांड्याच्या बॉलिंगवर नाभीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक चौकारही मारला. मात्र त्यानंतर आलेला महेंद्रसिंग Dhoni याने आज जबरदस्त पारी खेळत शेवटच्या 4 बॉलमध्ये 20 रन बनवले आणि ते बनवण्यासाठी त्याने 3 षटकारही मारले आणि शेवटच्या बॉलला 2 रन मिळवले आणि त्यामुळे चेन्नईचा स्कोर हा 20 ओव्हरमध्ये 206 वर 4 विकेट असा झाला आणि मुंबई इंडियन्स समोर 207 रनांचे लक्ष त्यांनी ठेवले आहे. तर इकडे दुबे खेळत असताना त्याने 38 बॉलमध्ये 66 रन बनवून त्यासाठी त्याने 10 चौकार व 2 षटकार मारले आणि तो 66 रन बनवून not out राहिला. तर आता मुंबई इंडियन्स हे लक्ष प्राप्त करू शकेल की नाही हे बघणे खूप रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.